नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोती तलावाच्या बाजूलाच असलेलं मोठा महादेव मंदिर हे ठिकाण दाखवलं. आता मी मोती तलाव दाखवणार आहे. ते मंदिर आहे मोठा महादेव मंदिर आणि त्याच्या बाजूलाच शेजारीच आणि रस्त्याच्या शेजारीच रस्त्याच्या कडेलाच या बाजूला मोती तलाव आहे. आपण पाहू शकता हे जे पाणी दिसतंय हा संपूर्ण हा मोती तलाव आहे. मोती तलावाच्या इथे या बाजूला पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी. आता मी खाली जाऊन पाहतो. हा रस्ता इकडचा तलावाकडे जातो, खाली पाण्याकडे जातो आणि हा रस्ता इकडं एक मोठे रूम आहेत इकडे जातो. मी इथं आलेलो आहे मोती तलावाच्या इथं खाली. असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. इथून खाली आणखीन पायऱ्या आहेत, पण खाली अंधार आहे. आणि इकडं या बाजूला या बाजूला या बाजूला अशी मोठी खिडकी आहे पहा. आणि वर जाण्यासाठी इकडून रस्ता आहे, पण हा रस्ता बंद आहे सध्या. तर चला तर आता आपण आलेल्या रस्त्याने जाऊया. आता हाच रस्त्याने आपण खाली आलो होतो. आता या बाजूला इथून खाली जाण्यासाठी रस्ता आहे. आता इकडे पाण्याकडे जाता येतं. आता मी मोती तलावाच्या जवळपास पाण्याजवळ आलोय. हे इथं पाणी आहे, आपण पाहू शकता इथं पाणी आहे आणि मोठा असा तलाव आहे पहा, खूप मोठा तलाव आहे मोती तलाव. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल. तुम्ही जर सिंदखेड राजा येथे जर कधी आलात तर मोती तलावाला अवश्य भेट द्या. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.